जानेवारी रोजी रात्री पावणे एकच्या हद्दीमध्ये कुंभारली चेकपोस्ट या ठिकाणी अवैध वाहतूक होत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती त्यानुसार पोलिसांनी वेळेस नाकाबंदी करून अवैधरित्या वाहतूक करण्यात येणारा ट्रक आणि जनावरे ताब्यात घेतली त्याचा सविस्तर पंचनामा करण्यात आलेला असून त्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरोपींना अटक करण्यात आली असून त्यामध्ये आरोपींची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे इतर आरोपींचा त्यामध्ये शोध चालू आहे जनावरांची वैद्यकीय तपासणी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून करण्यात आलेली असून सर्व जुना जनावरे सुरक्षित आहेत त्यांनी ते गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेले आहेत अधिक तपास त्यामध्ये सुरू आहे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये धन्यवाद